नमस्कार मित्रांनो. मित्र हो, डोंगराच्या कुशीत असलेल्या लहानशा गावातील एक गोष्ट आहे. गावाला लागून एक लहान नदी वाहते. पात्र काही जास्त मोठे नाही व नदी पण जास्त खोल नाही. त्या दिवशी पौर्णिमा होती. डोंगराच्या कुशीत वसलेली ती शांत नदी रात्रीच्या अंधारात अधिकच गूढ वाटत होती. त्या रात्री पूर्ण चंद्र तेजाने चमकत होता. सुनीता, अजय, पिंकी, राजश्री आणि दिलीप हे पाच मित्रमंडळी मजा करण्यासाठी नदीच्या किनारी फिरायला गेले. चला बुवा, चांदणी रात्री मस्तपैकी आपण नदीकिनारी फिरू. नदीच्या प्रवाहाचा सौम्य आवाज आणि जंगलातल्या कीटकांचे किर्र आवाज त्यांच्या गप्पांमध्ये मिसळले होते. थोड्याच वेळात पिंकीने एक विचित्र गोष्ट लक्षात आणून दिली. तुम्हाला माहीत आहे का, गावातल्या लोकांनी सांगितलं होतं की या नदीच्या काठावर कोणी रात्री फिरायला जायचे नाही. इथे काहीतरी अघोरी आहे, ती भीतीने म्हणाली. अजयने हसून तिची थट्टा केली. अगं, ही गावकऱ्यांची जुनाट गोष्ट आहे. आपण मोठे झालो आहोत, असल्या गोष्टींवर विश्वास ठेवायचा नाही. गावाच्या डोंगराळ भागात रात्रीच्या गडद सावल्यांमध्ये विसावलेली ती नदी दिवसाही भयान वाटायची. पण त्या रात्री चंद्राच्या प्रखर प्रकाशात सुनीता, अजय, पिंकी, राजश्री आणि दिलीप यांनी ठरवलं, गावकऱ्यांनी सांगितलेल्या अफवांची सत्यता तपासायची. ते मस्तपैकी नदीच्या पात्रात मस्ती फिरत होते. पण इतक्यात समोरच्या झाडांवरून कुजबुजण्याचा आवाज आला. सर्वांनी एकमेकांकडे पाहिले. कुणीतरी हलतंय असं वाटत होतं. कुणी आहे का? कुणी आहे का? दिलीप जोरात ओरडला. त्याच्या आवाजाच्या प्रतिध्वनीने संपूर्ण परिसर हादरून गेला. पण उत्तर आलेच नाही. सुमसाम शांत वातावरण, मस्त चंद्रप्रकाश पडलेला, आजूबाजूला भयान शांतता आणि वातावरण इतकं सुंदर होतं. प्रखर चंद्रप्रकाश, वाहते नदी, आजूबाजूला झाडी, मोकळं मैदान. त्यांनी वाट पाहिली, कोणाचं उत्तर आलं नाही. मग ते सर्व हळूहळू नदीच्या किनारी आले. बस, नदीच्या खाली जास्त नदी खोल नव्हती, त्याच्यामुळे नदीच्या पात्रात पाण्यामध्ये ते फिरू लागले.
ते सर्व नदीच्या पाण्यात उतरून फिरत होते. थंडगार वारा वाहत होता. शांतपणे ते मौज करीत पाण्यात फिरत होते. गप्पा वगैरे मौज करत होते, हसत होते. बस एवढ्या शांततेत फक्त त्यांच्या हसण्याचा, गप्पा करण्याचा आवाज, मग काहीच नाही. पण त्यांना खूप मौज वाटत होती. वातावरण अचानक बदलू लागले. समोर नदीच्या काठावर पांढऱ्या साडीमध्ये एक आकृती उभी दिसली. अरे बापरे! तिचे केस विस्कटलेले होते आणि तिचे डोळे चमकत होते. तिला पाहताच सुनीता एकदम घाबरली. चला इथून निघूया, सुनीता घाबरून ओरडली. पण अचानक त्यांच्या पायाला मानवी हाडांसारखे काहीतरी लागत होते. राजश्रीने खाली वाकून पाहिले आणि ती किंचाळलीच. तिथे पाण्यात खूप मानवी हाडे पडलेली होती. ओ बापरे! चंद्रप्रकाशात एकदम चमकत होती एवढी हाडं. ते पटकन नदीच्या पाण्याच्या बाहेर आले. सर्वीकडे शांत होते. 5 मिनटं कोणाला काय बोला समजत नव्हतं. सर्व पाण्यात सर्वीकडे मानवी हाडच हाडं पडलेले, कवट्या, हाताचे पंजे, पाय, बापरे! आणि अशा पाण्यामध्ये आपण फिरत होतो. सर्वांच्या अंगात सरकन काटा आला आणि सर्व ते दुरूनच गंमत पाहत होते. सर्वीकडे एकदम शांत वातावरण. आजूबाजूला पाहिलं, पूर्ण शांतता. पाण्यात पाहिलं तर पाण्यामध्ये जिकडे तिकडे मानवी हाडं. अरे आपण फिरत होतो आणि त्यावेळेला काही लागले नाही, अचानक आले कुठून हे? बापरे, सर्व घाबरलेत. तेवढ्यात दुरून ती पांढऱ्या साडीतील जी आकृती होती त्या बाईची, ती हळूहळू यांच्याकडे येऊ लागली व त्या आकृतीने हात पुढे केले. बापरे, सर्वांनी धावत पळ काढला. चला चला लवकर चला, कोण आहे ती बाई, काय माहिती. अजय म्हणाला, अरे घाबरू नका, थांबा, विचारू आपण ती कोण आहे तर, आपल्यासारखीच फिरायला आली असेल. पण सुनीता म्हणाली, अरे असं कसं शक्य आहे, एवढं शांततेत एकटी बाई कशी येणार, नाही नाही चला लवकर. आणि ती आकृती हळूहळू हळूहळू किनाऱ्याला धरून धरून त्यांच्यापर्यंत यायला लागली. आकृतीने हात पुढे केले, असे लांबलचक हात व्हायला लागले त्यांच्यापर्यंत. बापरे, ते घाबरले आणि सर्वांनी धावत पळ काढला. पळत होते पुढे, पळता पळता मागे वळून पाहण्याची कोणाची हिंमत नव्हती. अचानक एकदम जोराचा वारा सुटला. ते नदी किनारीच पडत होते. रस्त्यात झाडांच्या सळसळणाऱ्या पानांचा आवाज होत होता, पण अचानक वाऱ्याचा झोत एकदम बंद झाला. अरे, वातावरण एकदम शांत, वातावरणात असं शांतता पसरली होती. सर्व घाबरले होते. नदीच्या किनाऱ्यावर वाळूत चालताना हळूहळू मग ते चालायला लागले. ते थकून गेले, थोडंसं हळूहळू चालायला लागले. मागे वळून पाहिलं, ती बाई वगैरे कोणी दिसतच नव्हतं. काय, कुठे गेली ही बाई? अजय म्हणाला, जाऊ दे आता बघू नका, चला पुढे पळा. चालता चालता काय आलं, नदीच्या किनाऱ्यावर वाळूत चालताना पिंकीच्या पायाला काहीतरी लागलं. तिने खाली पाहिलं आणि ती थरथर कापू लागली. ओ बापरे, काय काय?
पांढरे सफेद मानवी हाडांची कवटी होती. बापरे, ही इथं कुठून आली? राजश्री घाबरत ओरडली. इतक्यात समोरच्या झाडांआडून हसण्याचा आवाज आला. आवाज जवळ येत होता. बापरे, सर्वांना धडकी भरली. अरे बापरे, कोण आहे? आणि अचानक त्यांच्या अवतीभोवती दाट धुके तयार झाले. गरगर ते धुकं फिरायला लागलं. त्यांच्या भोवती ते सर्व एका ठिकाणी गोळा होऊन गेले. अरे बापरे, धुकं आलं कुठून, आपल्या भोवती फिरते. आणि अचानक ते धुकं समोर थांबलं आणि त्या धुक्यातून एक सावली पुढे सरकत होती. बापरे, ती एक बाई होती. पांढऱ्या साडीमध्ये, केस मोकळे सोडलेले आणि चेहरा इतका काळवंडलेला की त्यात काहीही ओळखू येत नव्हते. वरून चंद्रप्रकाश होता आणि चेहरा संपूर्ण असा काळसर वाटत होता. ते दिसतच नव्हतं. पण तिचे डोळे मात्र लाल भडक निखारसारखे लाल भडक चमकत होते. बापरे. ती त्यांच्यापासून थोडंसं दूर अंतरावर उभी राहिली. म्हणाली, पोरांनो, तुम्ही इथे काय करताय? तिचा आवाज थंडगार आणि भेसूर होता. तेवढ्यामध्ये पिंकी एकदम किंचाळली आणि बस त्यांनी मागे ओढून पळायला सुरुवात केली. जीव घेऊन ते पळत होती. अचानक पळता पळता काय आलं, राजश्रीच्या पायाला कोणीतरी घट्ट पकडलं होतं. तिने एक जोराच्या किंकाळी फोडली, वाचवा वाचवा, मेले मेले. पटकन सर्व थांबले. ती जागेवरच्या जागेवर खेळून एकदम घाबरून गेली होती ना, मोठमोठे ओरडत होती. यांनी बघितलं, बापरे. दिलीपने पाहिलं, जमिनीतून एक काळा सावळा सडलेला हाताने राजश्रीचा पाय घट्ट पकडला होता. ती पांढरा सफेद केस मोकळं सोडलेली बाई त्यांच्यासमोर आली आणि म्हणाली, माझ्यासोबत या, इथून कुणीही जिवंत जाऊ शकत नाही. बापरे, एकदम ते घाबरले. ती पांढरी साडीची आकृती क्रूर असली आणि वाऱ्याचा वेग एकदम वाढला, जोरात वारा सुटला. बापरे. तेवढ्यात अजयने हातातील टार्चचा उजेड त्या बाईच्या चेहऱ्यावर टाकला. भयानक चेहरा पाहता सर्व ओरडले, भूत भूत भूत. ती आकृती जोराने किंचाळली आणि क्षणार्धात धुरासारखी झाली आणि विरून गेली. बापरे. आणि त्या क्षणी वातावरण पुन्हा शांत झाले. राजश्री मोठमोठे ओरडतच होती, वाचवा वाचवा. आणि तिचा पाय एक चढलेल्या हाताने एकदम घट्ट पकडला होता. जमिनीतून अर्धा हात बाहेर आलेला होता, तो सोडायला तयारच नव्हता. अजयने बॅटरीच्या उजेड त्या हातावर टाकला. त्या हातावर टाकता बरोबर त्याने राजश्रीचा पाय सोडून दिला. पटकन तो जमिनीत घुसून गेला. बापरे. सुटका होताच राजश्री एकदम धावत पुढे गेली. सर्व थरथर कापत होते. बापरे, काय झाला? सर्व जवळ गोळा होऊन गेली. कुठं कोणत्या दिशेने पळायचं? नाही, चला गावाच्या दिशेने. जे झालं ते झालं, आता पळा. कोणाची तिथे थांबण्याची हिंमत नव्हती. आता ते नशीब की अजयच्या हातात बॅटरी होती, त्याच्यामुळे त्या बॅटरीच्या उजेड चौकडे फिरवला. ती बाई पण गायब झाली होती, तो हातही गायब झाला होता. मग आता ते म्हणाले, बघा आता वेळ दळू नका, पळा. वातावरण पुन्हा शांत झाले होते.
मग ते पळतच सुटले, पण त्यांच्या मागे चालत येतोय असं त्यांना जाणवत होतं. बापरे, आपल्या मागे कोणीतरी पळतोय. अजय म्हणाले, हे बघा, मागे वळून पाहू नका. दिलीप म्हणाला, अजय, अधूनमधून बॅटरी मागे टाकून पहा. पण अजयने हिंमत केली, बॅटरीचा उजेड पडता पडता एकदम पाठीमागे टाकला, पण त्याला काहीच दिसलं नाही. तो म्हणाला, बापरे, काहीच नाही, घाबरू नका, माझ्या हातात बॅटरीच्या उजेड आहे. एवढा चंद्रप्रकाशाच्या उजेडात त्यांना काही होत नाही, पण बॅटरीच्या उजेडाला ते एवढं काय घाबरतायत? बापरे, ही भुताटकी, पळा आता. ते पळत असताना त्यांच्या बाजूने काय अंतरावर एक पण सफेद भयान चेहरा होता आणि लाल भडक डोळे, तो चेहरा फक्त त्यांच्या बाजूने बाजूने पडत होता. बापरे, सर्व एवढे घाबरले, काय करायचं? अजयने पटकन बॅटरीचा उजेड त्या चेहऱ्यावर टाकता तो चेहरासुद्धा एकदम अदृश्य झाला. बस, सर्व घाबरत पळत सुटले व कसे बसे घरी पोचले. रात्रीचे 12 वाजले होते. सर्व घामाघूम झाले होते. खूप धाप लागली होती, खूप थकले होते ते सर्व. बापरे, नशीब की आपण आज वाचलो. खरंच त्या रात्रीनंतर त्या 5 जणांनी शपथ घेतली, त्या नदीच्या दिशेने पुन्हा कधीही पाय ठेवायचे नाही. लोक सांगतात ते काही खोटं नाही. भयान काहीतरी भुताटकी तिथं. नशीब की आपण आज वाचलो. बस, पौर्णिमेच्या रात्री मस्त चंद्रप्रकाशात जाऊ असं त्यांनी विचारच केला नाही. त्या रात्रीनंतर त्या 5 जणांनी शपथ घेतली, त्या नदीच्या दिशेने पुन्हा कधीही पाय ठेवायचा नाही. बरं तर मित्रांनो, आजपुरतं एवढंच. पुन्हा भेटायला लवकरच. तोपर्यंत गुड बाय.